गेल्या दहा वर्षात आमदार रविशेठ पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली पेण नगरपालिकेवर सत्ता असून एका ध्येयाने आणि उद्दिष्टाने पेण शहराच्या विकासासाठी भरघोस निधी आणण्यासाठी आमदार रविशेठ पाटील यांनी सतत पाठपुरावा करून M M R D A यांच्या माध्यमातून चौपन्न कोटी रुपयांचा निधी रस्ते विकास कामांसाठी आणण्याचे काम केले आहे, असे प्रतिपादन माजी नगराध्यक्ष प्रीतम पाटील आणि विकास कामांच्या शुभारंभावेळी केले. पेण शहरातील पेण नगर परिषदेच्या कार्यक्षेत्रातील विविध विकास कामांची भूमिपूजनाचा आणि उद्घाटनाचा कार्यक्रम पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या उत्साही वातावरणात संपन्न झाला. शहरातील मुख्य अकरा रस्त्यांचे काँक्रिटीकरण आणि मेन ड्रेनेजची बांधकामांचे भूमिपूजन भाजपचे कार्यसम्राट आमदार रविशेठ पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी रविशेठ पाटील यांनी पेण शहराला सर्व मूलभूत सुविधा मिळाव्यात यासाठी मी सदैव कटिबद्ध राहीन अशी ग्वाही दिली. यावेळी भाजपचे दक्षिण रायगड जिल्हाध्यक्ष माजी आमदार धैर्यशील पाटील, माजी नगराध्यक्ष प्रीतम पाटील, मुख्याधिकारी जीवन पाटील, बांधकाम अभियंता सुहास कांबळे, सहाय्यक अभियंता विनायक बनसोडे, माजी उपनगराध्यक्ष वैशाली संजय कडू, नगरसेविका शहनाज मुजावर, ज्योती म्हात्रे, निलिमा पवार, अजय क्षीरसागर, माजी जिल्हा परिषद सदस्य डी बी पाटील, महिला अध्यक्ष निशिगंधा गुंड, सुप्रिया चव्हाण, माजी नगरसेवक, भाजपचे पेण शहरातील पदाधिकारी, पेण नगरपालिका प्रशासनाचे अधिकारी किरण शहा, शिवाजी चव्हाण, रमेश देशमुख, उमंग कदम यांच्यासह अधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते.
खरं म्हणजे आपल्याला सांगितलं पाहिजे, या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम हे आपल्या हातात आलं. मी आपल्यासाठी ज्या पद्धतीनं करतोय ती घं-, डंका वाजून मला करायचं नाही. आपल्याला ह्या शहराचा वास्तववादी काम जे आहे ते मार्गी लावायचं आहे. आणि म्हणून सत्ता आली, या सत्तेचा उपयोग गोरगरिबांसाठी झाला पाहिजे. आणि गोरगरिबांच्यासाठी करताना कुठेही मुलाहिजा ठेवता कामा नये. आणि ह्या माझा तत्व आहे आणि या तत्वाशी कुठेतरी बदल करता येतो. म्हणून आपल्याला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की या शहराच्या बाबतीत काही मंडळी परवा चार पाच दिवसापूर्वी माझ्याकडे आली, माझा पेण म्हणून मला काय माहिती नाही. ते म्हणाले की साहेब, आम्हाला पाणी फार दूषित प्यायला मिळते, म्हणून का कुठं कुठं आणायचा, त्याच्यापूर्वी काय गेलं तर ते नदीचं पाणी न, मग नदीचं पाणी आज उठवतोय आपण, घेतोय काय कधी घेतोय सांगा जरा. सत्तर ऐंशी वर्षापासून नदीचंच पाणी घेतोय ना, त्यात काय बदल नाही. आणि तो पाणी पूर्वी पण तोच घ्यायचो, आता पण तेच घेत आहे. पण त्याच्यासाठी आज आपण एकशे साठ कोटीची स्कीम करतोय. एकशे साठ कोटीची स्कीम करताना काय प्रयास असेल, कारण पूर्वी आपल्याला आरक्षण हेटवण्यामधून होतं पेण शहरासाठी, ते पाच एम एल डी पाणी हेटवण्यातून द्यावं, ते मधल्या काळात कोणीतरी ते आरक्षण बदललं आणि पेण नगरपालिकेला पाणी देता येणार नाही म्हणून ते झगडता झगडता कर्मधर्म संयोग की आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब त्या ठिकाणी असल्या कारणानं, ते डिपार्टमेंट त्यांच्याकडे असल्या कारणानं त्याचा उपयोग आपल्याला झाला.
आज ज्या कामाचं भूमिपूजन झालंय त्या कॉन्क्रीट रस्त्यांच्या भूमिपूजनासाठी पेण विधानसभेचे आमदार आदरणीय रविशेठ पाटील साहेबांनी एम एम आर डी एच्या माध्यमातून आपल्या पेण शहरासाठी त्रेपन्न कोटीचा निधी आणला, याबद्दल साहेबांचे मनापासून आभार मानते. यानंतरच काही दिवसांनी याच कॉन्क्रीट रोडसाठी पस्तीस कोटीची कामं होणार आहेत. त्याचप्रमाणे आपल्या पेण शहरात अतिशय चांगल्या पद्धतीचं सुसज्ज असं नाट्यगृह व्हावं यासाठी पंधरा कोटीचा निधी रविशेठ पाटील साहेबांनी आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून आपल्या पेण शहराच्या साठी आणलाय. अशी अनेक कामं, अनेक विकास कामं ही साहेबांच्या माध्यमातून आपल्या पेण शहरात आतापर्यंत होताना आपण बघितली आणि आपण सर्वजण या कामांचे साक्षीदार आहोत. अनेक कामं अशी आहेत की ज्यांच्याबद्दल मी निश्चितच बोलेन की जर आपण नगर परिषदेच्या माध्यमातून ठरवलं की आम्हाला आमच्या शहरात विकासाची वेगवेगळी कामं करायची आहेत, विकासाच्या वेगवेगळ्या सुविधा आणायच्या आहेत, तर आपली क वर्गाची नगरपालिका, नगरपालिकेचं असलेलं लिमिटेड राजेशदादा उत्पन्न, त्याच्यामुळे नगरपालिकेच्या उत्पन्नातनं शहरात विकास कामं करणं हे कठीण म्हणण्यापेक्षा अशक्यच आहे. पण ही सर्व विकास कामं एका ध्येयाने, एका उद्दिष्टाने, मनापासून प्रामाणिक प्रयत्न करून आमदार रविशेठ पाटील साहेबांच्या माध्यमातून आजपर्यंत पेण शहरात झाली.